गेली 30-32 वर्ष आम्ही या मंदिराचं देखभाल करतोय, महिला मंडळ. या लोकप्रतिनिधी आणि विकासकाने सगळ्यांनी मिळून संगनमत करून तो इतका बळावलाय ना विकासक. सांगा तुम्ही, देवी काय म्हटलं इलेक्शन करायला जात नाही ना. हे मंदिर लोकशाही मार्गाने कसं मिळवायचं ते आता आमची ताकद बघ.
आमचा जीव गेला तरी चालेल.
जोपर्यंत आम्हाला मंदिर मिळत नाही तोपर्यंत आम्ही अशाच झुजत राहणार आणि किती आमचं वय झालं तरी पण आम्ही त्याच्या देवीच्या पायाजवळ डोकं ठेवून मरायची ताकद आमच्यात आहे.
माँ इधर से नहीं जाएगी, उस टाइम सबके आंखों में आंसू थे.
कधी सुद्धा हा मंदिरला काही होऊ शकतो.
तोपर्यंत या मंदिराची एकही वीट आम्ही तोडायला देणार नाही.
जोपर्यंत आम्हाला मंदिर बांधणार नाही तोपर्यंत आम्ही एकही वीट, एकही आम्ही हलवायला देणार.
और यहाँ भव्य दिव्य माता जी का मंदिर का निर्माण.
जे काही होईल ते आम्ही संघर्षाने प्राप्त करणार.
तर सध्या आपण आलो आहोत जोगेश्वरीमधील इंदिरानगर परिसर आहे. इथे प्रसिद्ध असं दुर्गा मातेचं मंदिर आहे. त्याच्यावर तोडक कारवाई करण्यासाठी इथे नोटीस दिली गेली आहे. त्यामुळे येथील ज्या आपण पाहू शकता, इथे महिला बऱ्याच प्रमाणात सध्या आहेत, त्यांच्यावर थोडा तणावाचं वातावरण निर्माण आहे. त्यांच्याकडून विरोध येत आहे. नक्की काय प्रॉब्लेम आहे, काय अडचणी आहेत, आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल ताई, काय सांगाल की नक्की काय अडचण काय आहे ते सांगा.
माझं नाव मंगल सतीश सावंत. गेली 30-32 वर्ष आम्ही या मंदिराचं देखभाल करतोय, महिला मंडळ पूर्ण. आणि आता अकस्मात गेल्या महिन्यात 30 तारीखला माळके साहेब आले. त्यांनी काय सांगितलं, तुमच्या मंदिरात म्हाडाचे अधिकारी आले, आमच्या कमिटीमध्ये गेले.
माळके साहेब कोण?
कमिटीमध्ये सांगितलं की मंदिराचा सर्वे करायचा. आम्ही खुश झालो, कारण मंदिराचा सर्वे करायचा म्हटलं झाला नव्हता ना. त्या लोकांनी असं पत्र दिलंय की नजर चुकीमुळे सर्वे राहिलाय असं SRA कमिटीने पत्र दिलेलं. त्याच्यामुळे आम्ही आलो, म्हटलं आमचं मंदिराचं सर्वे केला जाईल. त्या माळक्याने इथे बसून सर्वे केला आमचा, माळके अधिकारी आलेले त्यांनी. आणि काहीही जनसुनावणी न करता, काही न करता सातव्या दिवशी इथे नोटीस काढली की हे झोपडं आहे ते निष्कासित करा. त्याला आम्ही उत्तर दिलं नवदुर्गा महिला मंडळाच्या माध्यमातून, कारण नवदुर्गा महिला मंडळ याचं संपूर्ण जबाबदारी नवदुर्गा महिला मंडळ घेते. त्या माध्यमातून नवरात्रोत्सव मित्र मंडळ आम्ही स्थापन केलेलं आहे. त्या नवरात्रोत्सव मित्र मंडळाची पूर्ण माहिती, नवदुर्गा महिला मंडळाची पूर्ण माहिती आम्ही अधिकाऱ्यांना कळवली आहे. तरीही त्या विकासकाचं आणि त्यांचं अधिकाऱ्यांचं आणि लोकप्रतिनिधींचं काय साटलोटा आम्हाला माहित नाही. आणि त्याच्यामुळे आता अशी परिस्थिती आली आहे की त्यांनी आज आम्हाला सांगितलं आजच्या हेअरिंगला की तुम्ही 3 तारीखला पुरावे आणा. पुरावे आम्ही असे दिले आहेत, महानगरपालिकेचे हे दिलेलं आहे, परमिशनची पत्रकं दिली आहे. BMC आम्हाला परमिशन देते, पोलीस स्टेशन परमिशन देतो. आमचे 93 पासूनचे अहवाल दिलेले आहेत, प्लस फोटो, आमचे प्रत्येक कार्यक्रमाचे फोटो त्यांना सादर केले. आणखी मंदिराला पुरावे काय असतात मला माहिती नाही. लाईट मीटर आम्ही घेतला नव्हता, कारण तिरुपती बालाजी सुद्धा अजून काळोखात आहे. आम्ही घेतला नव्हता. आमचं इथे मंदिर होतं, जुनं मीटर होता, तो गेला कापून, कधीच गेलाय तो, जवळजवळ त्याला जवळजवळ 35 वर्ष झाली. त्याच्यामुळे आम्हाला काय वाटलं, विकासकाला आम्ही अर्ध मंदिर तोडून दिलेलं. जेव्हा त्याला गरज होती आमची, 450 लोकांचा ड्रॉ करायचा होता, त्यावेळेला विकासकांनी आम्हाला काय सांगितलं की तुम्ही मंदिर तोडून द्या. तेव्हा वायकर साहेबांबरोबर आमची मीटिंग झाली. वायकर साहेबांनी मला निरोप दिला, मंगल काय करायचं? म्हटलं जर लोकांचं भवितव्य घडवायचं असेल तर आम्ही 350 लोकांसाठी मंदिर अर्ध तोडून देतो. तेव्हा वायकर साहेब एक शब्द बोलले, यांच्याकडून लिहून घे मंगल, म्हणे असं ते काय करणार नाही. तेव्हा मी म्हटलं नाही हो, विकासकावर विश्वास आहे, तो काय आपल्याला एवढं फसवणार नाही, आपण त्याला एवढी मदत करतोय निस्वार्थपणे. पण तो विकासक मेला. आता त्याचा मुलगा आलाय तरुण अंबावत म्हणून, त्यांनी आता हा विकास चालू करायला घेतला.
विकासकाचं नाव काय?
तरुण अंबावत, green zone.
Green zone.
आणि हे ह्या वस्तीमध्ये अशी खिचडी झाली आहे, आम्ही जवळजवळ किती जणांनी कन्सेंट भरले पण नाहीत आणि त्याला परमिशन कसं मिळालंय त्याच्यावर 13(2) ची नोटीस काढली आहे किती अर्ध्या लोकांनी. आणि या लोकप्रतिनिधी आणि विकासकाने सगळ्यांनी मिळून संगनमत करून तो इतका बळावलाय ना विकासक की त्याची इतकी दादागिरी आहे, तो कमिटीचे पत्रक सुद्धा स्वतः लावतो. कमिटीला विचारत सुद्धा नाही आणि स्वतः पत्रिका लावता, पत्रक लावता. आता आमची मुलं सांगतील तुम्हाला इथे काय
मी त्या मुद्द्यावर येतो, जसं तुम्ही मला म्हटलात की पुरावे जे आहेत तुमच्याकडे सर्व पुरावे आहेत, हा, त्या पुरावे तुम्ही सबमिट केलात, मग त्याच्यावर त्यांनी असं कुठला पुरावा नाही असं म्हटलं त्याच्यामधून?
दिले आम्ही. ते म्हणतात तुमचं रजिस्ट्रेशन आणा, तर रजिस्ट्रेशन गाळ झालंय. मी त्यांना म्हटलं आम्हाला 1 महिन्याची मुदत द्या, आम्ही तुम्हाला रजिस्ट्रेशनची प्रत आणून देतो. कारण आम्ही जेव्हा त्यांनी 3 तारीखला मागितली ना आमच्याकडे, आज 30 तारीखला, तेव्हा आम्ही शोधायला गेलो. एवढं आमचं शिफ्टिंग झालेलं 10 वेळा, ती प्रत आम्हाला काही गरज कधी लागली नाही, कारण आम्ही नवदुर्गा माध्यमातून सगळं पाणी भरलेलं.
पाणी पण भरलेलं ना,
त्यावेळी आम्ही कंप्लेंट
त्यामुळे तुमचा रजिस्टर क्रमांक वगैरे असं असेलच ना, मग त्याच्यावरून तुम्हाला काढता येईल.
फक्त महिन्याची मुदत द्या. तर ते रेडकर साहेब म्हणतात अजिबात नाही, मला शासनाला याचं उत्तर द्यावं लागतं, तेव्हा तुम्ही तीच प्रत द्या. म्हटलं मला एवढंच सांगा तुम्ही, देवी काय म्हटलं इलेक्शन करायला जात नाही ना, तर आमच्याकडे इलेक्शनचं कार्ड असेल देवीचं, परत देवी काय हे भरत नाही, म्हाडा काय म्हणतात ते आपण मेंटेनन्स, तर आमच्याकडे सेवा सर्टिफिकेट असेल. जे मंदिराचे पुरावे आहेत ते आम्ही तुम्हाला सादर केलेले आहेत, तर त्या अनुषंगाने तुम्ही म्हटलं न्याय द्या. 450 लोकांचं तुम्हाला आम्ही पत्र दिलंय, जी 450 लोक सांगतात की हे मंदिर इथे जुनं आहे, मग एवढे पुरावे देऊन जर रेडकर साहेब तुम्ही म्हणत असाल तर मला अजून पुरावे पाहिजे, तर आमच्याकडे पुरावे नाहीयेत, तर आम्ही आता लोकशाही मार्गाने आंदोलन
मग यावर मध्यस्थी म्हणून यावर मध्यस्थी म्हणून जसं आपण म्हटलात रवींद्र वायकर खासदार जे आहेत त्यांनी
रवींद्र वायकरांकडे आम्ही परवा लेटर घेऊन गेलो. ते म्हणाले मंदिराला मंदिर त्याला देणं आहे, काही असू ते देणार. त्याच्या आधी आमची यांच्याबरोबर मिटिंग झाली, नर साहेबांबरोबर. नर साहेब बोलतात की मंदिर द्यायला पाहिजे, असं पाहिजे, 350 फूट द्यायचं, 200 फूट द्यायचं. त्यांचं आतमध्ये काय संगनमत होतं मला माहिती नाही. त्या दिवशी मिटिंग त्यांची झाली तेव्हा आम्ही समोर होतो, आम्ही सगळ्या गेलेलो. तो कसा म्हणतो की मैं तुमको डिपॉझिट देता हूं. तेव्हा माझं डोकं फिरलं. मी म्हटलं तू डिपॉझिट काय म्हणून देतोयस आम्हाला? तू हे मंदिर आम्ही तुझ्या बापाला 16 वर्षापूर्वी तोडून दिलं, तेव्हा तू 1 रुपया आम्हाला, तेव्हा काय सांगितलं तुझ्या बापानी की ह्या मंदिराचा वर्षाचा खर्च सगळा मी करणार.
एकही रुपया तुम्हाला द्यायला लावणार नाही जोपर्यंत नवरात्र आहे तोपर्यंत. मग मी का खूपच भडकलेली ते मी आता बोलू शकत नाही. म्हणजे मी त्यांची शिव्या बिव्या त्याला घातल्या सगळं ना आमदार समोर आणि म्हटलं, तुझ्या लायकीचं नाही आता तू, म्हटलं म्हाडाचे अधिकारी किती जमा कर, किती वकिलांची फौज लाव, हे मंदिर लोकशाही मार्गाने कसं मिळवायचं ते आता आमची ताकद बघ.
मग काय सांगाल आता याच्या पुढचं पाऊल काय असेल आपलं?
आता संघर्ष, आंदोलन.
आंदोलन.
हो, कारण त्यांना कोणते पुरावे द्यायचे नाही आणि ह्या बाईनी 93 मध्ये देवी बसवली.
आणि त्याच्यानंतर मग ना एक 98 मध्ये मग देवीची स्थापना केली इकडे. पहिला देवी आणली 2, 4, 5 वर्ष. मग त्याच्यासाठी मग आम्ही खूप गरबे बिरबे म्हणजे बायका बिका सगळ्या जायच्या.
म्हणजे तुम्ही सांस्कृतिक उपक्रम इथे राबवलेत आतापर्यंत सर्व?
फोटो दिलेत त्यांना सगळे जुने.
सगळे आहेत आमच्याकडे आता पण. तर तरी सुद्धा आता ज्यांच्याकडे जातो ते लोक असेच बोलतात, आम्हाला फक्त एवढंच पाहिजे का आमचं मंदिर आहे ना, आम्हाला कुठेतरी हे करून द्या आणि मग तुम्ही हे तोडू शकता, मग आंदोलन करू, मग आमचा जीव गेला तरी चालेल.
का हे मंदिर तोडायच्या आधी त्यांनी कुठेही देवीची स्थापना करावी. त्यांनी सांगितलं कुठे घरात नेऊन ठेवा किंवा तुम्हाला डिपॉझिट देतो तिथे, तसं आम्हाला चालणार नाही. कारण का आमचं एक मारुतीचं मंदिर सुद्धा तिथे होतं, त्यावेळेला ते तोडलं आणि त्याचे एका बाजूला यांनी ठेवलं, त्याचे हात पाय तुटलेले होते. त्यामुळे आमच्या ह्या देवीला आम्ही तसं करू, आम्ही एकदा गुन्हा केला, हा दुसऱ्यांदा गुन्हा करू शकत नाही. आणि जोपर्यंत आम्हाला मंदिर मिळत नाही तोपर्यंत आम्ही अशाच झुजत राहणार. आणि किती आमचं वय झालं तरी पण आम्ही त्याच्या देवीच्या पायाजवळ डोकं ठेवून मरायची ताकद आमच्यात आहे. कोणी करू दे नाही तर नको करू दे आम्हाला.
आज आम्ही एवढं बायका बाळानरकडे गेलो, पण बाळानरनी पण आम्हाला काही हे केलं नाहीये, समजलं. आणि रवींद्र वायकरकडे पण आम्ही गेलो, सगळं आम्ही त्याच्याकडे प्रश्न मांडले, पण त्यांनी सुद्धा आपला जाग केली नाही.
नंतर ममता ठाकूर बोलल्या, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आज त्या इथे 15 वर्ष एवढं कार्य करतायत ना, ममता ठाकूर एवढे 15 वर्ष झाली खूप करतायत कार्य. ज्याला म्हणजे जी गरीब माणसं कोण बी असू दे त्यांच्यासाठी धावून जातात.
तो हाल ही में आपने यहाँ पर इच्छुक उम्मीदवार करके आपने फॉर्म भरा हुआ है, तो क्या कहेंगे अभी ये महिलाओं का जो प्रॉब्लम्स है, आपने देखा, आप खुद यहाँ पर है, शाम से आप यहाँ पर है, तो किस तरह से अभी ये जो चीजें इनको प्रॉब्लम में आ रही है, मंदिर तोड़ने की बात की जा रही है, क्या कहेंगे, किस तरह का आप इसके लिए फॉलोअप करेंगे और किस तरह का इनको प्रॉब्लम से बाहर निकालेंगे?
मैं इन लोगों के साथ में हूँ. आज मैं मंदिर का दर्शन करने के लिए, माता को पैर पड़ने के लिए आई और ताई इधर बैठी हुई थी कोने पर, मेरी अच्छी दोस्त है, हम लोग हमेशा मिलते हैं. और जब मैं अंदर दर्शन करके उनके चेहरे पर देखी तो इन्होंने हल्की मुस्कान दी, जो मुस्कान हमेशा आती थी वो मुस्कान नहीं थी. तो मैंने पूछा, ताई क्या हुआ, तुम क्यों इतना टेंशन में हो? तो ताई ने बोला कुछ नहीं, कुछ नहीं. मैंने बोला आप माता के मंदिर पे हो, पहले जैसा चेहरा नहीं दिख रहा आपका, कुछ तो बात है आपके चेहरे पर.
तो नहीं नहीं, मैं टेंशन में नहीं हूँ, अभी किधर पैर पड़ोगे, अभी तो टूटने वाला है. बोले ऐसे कैसे टूटेगा, मंदिर सभी का है, किसी एक का मंदिर नहीं है और ये कोई जात बिरादरी नहीं होता है, माँ माँ सबकी होती है. उसके बाद इनका आंखों से आंसू आने लगे, रोने जैसे हो गया. फिर मैंने बोला कि आपकी आवाज मैं बनूंगी, मैं उठाऊंगी आपकी आवाज. मुझे ऐसा नहीं कि मैं प्रचार के लिए आई हूँ, मैं माता के लिए आई हूँ. माता ने मुझे बुलाया है और आप लोग की जो समस्या है उसको मैं दूर करूंगी. आपकी आवाज बनकर मैं आऊंगी, आपके लिए वकील लाऊंगी, मीडिया लाऊंगी, जो भी सहायता होगी, जो भी मदद होगी, वो मैं मदद आपको जरूर करूंगी.
ठीक है, और अगर अभी 7 दिन का समय दिया गया है, अभी 7 दिन में अगर ये प्रॉब्लम इससे नहीं निकलते बाहर तो आंदोलन करने के ये तैयारी में है?
हम लोग तैयार है आंदोलन में. अभी 3 तारीख का जो था वो स्टे हमने रोका है और उसके लिए हमने अभी लेटर वगैरह लिया. इन्होंने बोला ठीक है, मैं अपनी सारी महिलाओं को बुलाती हूँ. इन्होंने खाली एक शब्द, एक मिनट में इन्होंने खाली इतना ही फोन किया. मैंने बोला ठीक है, सबको बुलाओ आप. इतना ही बोला कि मंदिर तोड़ने आए और सारे सोए हुए थे अपने घर में. जैसे ही सुना उन्होंने कि मंदिर टूटने को है, फटाक से सारे के सारे लोग आए, यहाँ पे दौड़ते हुए आए. आए तो बोलते हैं अरे यहाँ तो ममता मैडम बैठी हुई है, ममता ठाकुर, अच्छा इनसे मिलना है. तब इन्होंने बोला नहीं, ये हमको समाधान करके देंगी, अभी हमारे पास कोई ऑप्शन नहीं था तो ये माता रानी ने इनको भेजा है, हमको अब इनका ही आसरा है. तब सारी ताई बहनों ने बैठे, हम लोगों ने बातें की, विचार किया, मैं इनकी आवाज बनूंगी, धर्मेंद्र ठाकुर, ममता ठाकुर इनकी आवाज बनेगी, माँ इधर से नहीं जाएगी. उस टाइम सबके आंखों में आंसू थी, यानी एक माँ का घर बचाने के लिए इतनी सारी माएँ रो रही थी.
आमच्या इथे आम्हाला कोणाचाही सपोर्ट नाही, हे आणि मुलांना सुद्धा आणि आम्हाला सुद्धा. फक्त येतात, फक्त बोलतात असं करूया तसं करूया, पण बिल्डर तिकडनं काय करतो पाठी तेही कळत नाही. पण कधी कधी सुद्धा हा मंदिरला काही होऊ शकतो, म्हणून आम्हाला एवढी मदत द्या ना की आमच्यासाठी एक आवाजमध्ये धावून यायला पाहिजे.
हे तीव्र शब्दात त्याचा निंदा करण्यासारखा विषय आहे हा. तिथे हनुमानाचं मंदिर होतं, तेही आधी जो विकासक होता त्याने आपली प्रतिष्ठा लावून ते मंदिर तोडण्यात आलं. आज हे दुर्गा मातेचं मंदिर आज आम्ही लहानपणापासून जे बघतोय, आज त्याचाही राजकारण्यांना बरोबर घेऊन हा तोडण्याचा प्लॅन चालू आहे. पण आम्ही इंदिरानगरवासी रहिवासी, इंदिरानगर समाज विकास संस्था या मंदिराच्या पाठी ठामपणे उभे आहोत. ह्याच्या मंदिराची जोपर्यंत ह्या देवीची स्थापना दुसऱ्या मंदिरामध्ये तो जोपर्यंत विकासक करून देत नाही, तोपर्यंत ह्या मंदिराची एकही वीट आम्ही तोडायला देणार नाही.
आणि ह्याला पाठबळ म्हणून मला असं वाटतं की SRA committee सुद्धा त्याच्यामध्ये सामील आहे.
बरोबर.
आणि ह्याच्यानंतर आम्ही सगळ्या रहिवाशांनी, इकडचे जितके रहिवासी आहेत या देवीला मानणारे, इवन असंच नाही की SRA चे आमचे सगळे राहणारे रहिवासी नाही, आजूबाजूचे जितके पण इकडचे हाऊसिंग बोर्डचे रहिवासी असतील, इतर इन्कलाब नगरचे रहिवासी असतील, संजय नगरचे रहिवासी असतील, ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही हाच निर्णय घेतलाय. जोपर्यंत आम्हाला मंदिर बांधणार नाही तोपर्यंत आम्ही एकही वीट एकही आम्ही हलवायला देणार नाही.
बोलो ठाकुर जी, आप भी यहाँ पर उपस्थित है, क्या कहेंगे ये पूरा माहौल देखकर आप क्या?
मैं 13-14 साल से इस स्थान से जुड़ा हूँ, इस एरिया से जुड़ा हूँ और आज दोपहर में मुझे पता चला है कि मंदिर पर में इंदिरा नगर की आसपास की जो माँ है, यहाँ पर बैठी है और सारी जो माँ है वो रो रही है। तो माता जी के मंदिर, दुर्गा माता जी के मंदिर पर यहाँ की माँ बैठ करके रो रही है और वो अपने परिवार के लिए नहीं, माँ के लिए रो रही, दुर्गा माता के लिए। मैं जब आया और यहाँ का दृश्य देखा तो विचलित हो गया। ये सब इतने चिंता में थे, रो रही थी, तो इससे ज्यादा क्या होता है कि 3 तारीख को मंदिर यहाँ से टूट जाए। मंदिर आस्था का विषय है। हिंदुत्व बोलने से नहीं, हिंदुत्व हिंदुत्व चिल्लाने से नहीं होता है। हिंदुत्व की रक्षा जमीन पर आकर के, माँ के आंखों में जो आंसू है उसको दूर करके ही हो सकता है।
सही है।
तो मुझे ऐसा लगा कि ये बहुत अन्यायपूर्ण है और बातचीत से पता चला कि ये जो कुछ भी हो रहा है, यहाँ जो विकासक है और यहाँ के जो स्थानीय नेता है, जिनको ये बार बार 30-35 साल से चुन रहे हैं, उनकी मिली भगत से। यहाँ के जो स्थानीय नेता है उनको जनता की परवाह नहीं है। वो उनको एक ही मन में है कि ये जब तक कमजोर बने रहेंगे, ये जब तक इनको जानकारी नहीं रहेगी, ये हमारे इशारे पे चलेंगे। चुनाव के टाइम में कुछ न कुछ हमेशा कुछ लॉलीपॉप देंगे, उनको वोट मिल गया, फिर 5 साल कोई नहीं देखने वाला है। तो ये मंदिर की लड़ाई, इन्होंने बोला कि नोटिस आया तो लीगल मैटर है, तो मैंने इमीडिएटली जो हमारे संपर्क के लोग थे उनसे यहाँ के पत्रकार को लेकर के चर्चा किया, हाईकोर्ट के वकील से। उन्होंने आश्वासन दिया है कि कल यहाँ से अध्यक्ष जाएंगी और वहाँ पर स्टे जो है कल का कल स्टे मिल जाएगा। ये स्टे मिल गया तो ये माँ के प्रति जो हमारी भावना है, ये सेवा, चूंकि मैं भी ये एरिया में जो पहला कार्यक्रम हुआ था, तो यहीं पर में मेरा वो कार्यक्रम हुआ था, मातृ सम्मान का कार्यक्रम।
अच्छा।
तो मेरी यात्रा जो है, सेवा की यात्रा ये वार्ड में यहीं से शुरू हुई। तो जितने यहाँ के लोग जुड़े हैं, वैसे ही भावनात्मक रूप से मैं भी जुड़ा हूँ। और ये माँ की ही कृपा है कि संजोग से पता नहीं कैसे मिसेज आ रही थी ममता जी, इन्होंने देखा, चर्चा हुई, मेरे तक खबर आई और आज आप भी यहाँ आकर के ये लड़ाई में भागीदार बन गए हैं। आपसे विनती करता हूँ, चूंकि आप स्थानीय हैं, आपकी आवाज दूर दूर तक जाती है, लोग सुनते हैं। आपसे हम सब बोल रहे हैं, भाई ने बोला अभी कि यहाँ मंदिर टूटने से पहले कितने लोगों की जान जाएगी, तब भी मंदिर नहीं टूटेगा, क्योंकि जान कम पड़ जाएगा। विकासक ने जो आश्वासन दिया था कि पहले मंदिर बनेगी, माँ अपने मंदिर में स्थापित हो जाएंगी, इसके बाद विकास का काम शुरू होगा। अगर वैसा नहीं होता है तो एक ईंट भी यहाँ नहीं गिरेगी, कोई विकास का काम नहीं होगा। यहाँ की जनता सब जाग चुकी है। अगर कोई समझता है कि यहाँ लोग मरे हुए हैं, अब वो समय खत्म हो गया है और इनके लिए ये तो शुरुआत है लड़ाई की। हम तो बस लड़ने आए हैं और कुछ करने आए हैं। ये माता जी ने मौका दिया, मुझे विश्वास है निश्चित रूप से सफलता मिलेगी और यहाँ भव्य दिव्य माता जी का मंदिर का निर्माण।
आणि खरंच ही आमची इंदिरानगरची देवी, आम्ही इथे रस्त्याने जाताना आईचे पाया पडूनच बाहेर निघतो. आणि आज अशी वेळ आली आहे आमच्यावर की आमच्या आईचं घर तोडायचं आलंय, हे आमच्याला लागलंय. का म्हणून की आम्ही जो विकासक चुनलाय तो स्वतःच्या प्रॉफिटसाठी हा मंदिर तोडायचा विषय काढलाय. त्याला पुढे विकास करून त्याचा हे मंदिर तोडून आम्हाला फसवलंय. आणि आज त्यांनी जागा द्यायला आम्ही 2 ते 3 वेळा ताईंबरोबर मिटिंग पण घेतल्या. आम्हाला खोटी आश्वासनं आजपर्यंत दिले. त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला पैसे देतो, नंतर तुम्ही बनवा. आम्ही त्यांना एकच रिक्वेस्ट केली की ह्या मंदिराच्या जागेच्या एवढी जागा दे, आमचा दुसरा तिसरा विषय काहीच नाही आहे. पण तो आमच्या म्हाडाच्या अधिकाऱ्यांवर, एसआरएच्या अधिकाऱ्यांवर पैशांमार्फत दबाव टाकतोय. ताईंनी तुम्हाला सविस्तर सांगितलंय की पहिला आम्हाला सर्वेच्या नावाखाली फसवलं गेलं. कसं आहे, महिला आहेत, ह्यांना एवढं कागदपत्राचं ज्ञान नसेल. 10 दिवसात त्यांच्या नावावर नोटीस लावली गेली. पुढच्या 15 दिवसानंतर आता त्यांना सांगताय तुम्ही पेपर दाखवा नाही तर आम्ही तोडू. पण आम्ही आमदाराकडे, खासदाराकडे लय चपला झिजवल्या, पण काही फायदा झालेला नाहीये. आता संघर्षाची वेळ आली आहे म्हणून आम्ही यांना पण अप्रोच केले आणि महिला सगळ्या उतरलेलो आहे. आता जे काही होईल ते आम्ही संघर्षानेच प्राप्त करणार आहोत.